ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवत असताना की माझ्या व्हिडिओमध्ये भरपूर आवाज राहतो, त्या आवाजामुळं माझे व्हिडिओ लोक जास्त पसंत नाही करत. माझ्या याच्यामध्ये एक मी परगावी असल्यामुळं माझ्या व्हिडिओला कोणी लाईक करत नाही. त्यासाठी माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढ्यांना माझं एक सांगायचं विनंती आहे की मी एक गरीब मुलगा आहे. आपल्या हात जोडून तुम्हाला नम्र विनंतीनं नम्र विनंती आहे की जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत तेवढ्यांना एकच सांगायचं आहे की मी हात हातमजुरीवरला माणूस आहे. आज कष्ट केलं तर मला संध्याकाळी जेवण भेटतं. आम आम्ही लोक गरीब लोक आहे, इतर लोक आम्हाला हातमजुरीशिवाय दुसरं काही पर्याय नाही. आणि आजकाल कसं झालेले, सरकारचं नियम पण भरपूर झालेले. सरकार एकासाठी योजना काढतो, दुसऱ्यासाठी कुत्र्याची मौत मारते. म्हणजे महिलांसाठी योजना तयार आहे, पुरुषांसाठी रोड तयार आहे. म्हणजे ही कोणता सरकारचा नियम लागू असेल तर नियम मग दो दोघांना पण, पुरुषांना पण महिलांना पण समानता एक द्यावा. दोघा नवरा बायकोंना समानता एक द्यावा. दोघा महिला पुरुष दोघांना पण योजना सारखं द्यावा. की नुसतं महिलांसाठी योजना द्यायची आणि पुरुषांसाठी नाही द्यायचे. त्या माणसं का रोडवर आलेले का? आजकाल नैतरण्य मुलं आहेत, नैतरण्य मुलांना कोणाला शाळा शाळा शिकून भरपूर आहेत, पण त्यांना मुलांना नोकऱ्या लागत नाही, नोकऱ्या लागत नाही. कोणी एखादा मुलगा अति गरीब असला, हातावरला नेमका, त्याला कोणाचा सहारा नसला, आईवडिलांचा सहारा नसला, कोणी नसला, तर मग त्या मुलाचं व्हायचं कसं? मी सरकारला एकच सांगायचं आहे की मा म पुरुष असो का महिला असो, नियम दोघायला लागू करायला पाहिजे. आणि सरकारला जे नियम तुम्ही महिलांना योजना देता ते योजना तुम्ही पुरुषांना पण द्या. महिलांना तुम्ही पंधराशे रुपये देता, पुरुषांना दहा हजार रुपये महिना द्या. आजकालची महिलांना योजना तयार होत चालले, त्याच्यात पुरुष मंडळी कमी होत चालली. असंच आहे ना. <laughs>